नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कांदा बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती कोल्हापूर, सात हजार दोनशे त्र्याऐंशी क्विंटलची आवक, किमान दर सहाशे, सर्वसाधारण एक हजार दोनशे तर कमाल एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सोलापूर बाजार समिती स सोळा हजार चारशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर दोनशे, सर्वसाधारण एक हजार दोनशे तर कमाल दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नाशिक बाजार समिती प्रत उन्हाळी तीन हजार तीनशे सव्वीस क्विंटलची आवक, किमान दर सहाशे पन्नास, सर्वसाधारण एक हजार पाचशे तर कमाल एक हजार आठशे नव्वद. त्यानंतर सांगली फळे भाजीपाला प्रत लोकल तीन हजार आठशे पंचावन्न क्विंटलची आवक, किमान दर पाचशे, सर्वसाधारण एक हजार शंभर तर कमाल एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर दोन हजार सातशे बारा क्विंटलची आवक, किमान दर चारशे पन्नास, सर्वसाधारण एक हजार पंचवीस तर कमाल एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नागपूर बाजार समिती प्रतलाल सातशे क्विंटलची आवक, किमान दर हजार, सर्वसाधारण एक हजार सहाशे तर कमाल एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समिती पाचशे साठ क्विंटलची आवक, किमान दर सहाशे, सर्वसाधारण एक हजार दोनशे तर कमाल एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती वडगाव पेठ प्रत लोकल दोनशे दहा क्विंटलची आवक, किमान दर दोन हजार, सर्वसाधारण दोन हजार सहाशे तर कमाल तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे कांदा बाजार भाव व असा याचा व्हिडिओ. रोजचे कांदा, तूर, harbhara, सोयाबीन, कापूस बाजार भाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.